नमस्कार.
कशा आहात?
एकदम ठीक.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्तानं I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी साधणार आहोत झटपट संवाद. दादा, तयार आहात? पहिला प्रश्न, आठवणीतील स्वातंत्र्य दिन.
आठवणीतील स्वातंत्र्य दिन म्हणजे मी ज्यावेळेस पहिला ध्वजारोहण केला, म्हणजे पहिलीत असताना.
महाराष्ट्रात सद्यस्थितीत काय बदल हवा?
काय चुकीच्या पद्धतीने राजकारण चालू आहे, कशा पद्धतीने चालू आहे, त्याच्यामुळे लोकांच्या मनात आहे आता काय बदल हवा आहे आणि तो बदल घडणार आहे थोड्या दिवसात.
राजकारणाचं पहिलं अंग काय?
राजकारणाचा फायदा समाजकार्यासाठी केला पाहिजे आणि माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना, माझ्या अंध अपंग बांधवांना, विधवा माता भगिनींना न्याय त्या राजकारणाच्या माध्यमातून समाजकार्यातून केला पाहिजे.
तुम्हाला भारत आवडेल की इंडिया?
अरे भारत.
महाराष्ट्र देशा कशामध्ये शोधता?
महाराष्ट्रातील दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांकडे पाहतो आम्ही.
तुमचा आवडता राजकीय व्यक्तिमत्व?
आवडतं राजकीय व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय पवार साहेब.
तुमचा आवडता खेळ?
आवडता खेळ म्हणजे कुस्ती.
ह्या स्वातंत्र्य दिनाचा संकल्प काय असेल?
सर्वसामान्य लोकांना मदत करण्याचा आमचा सर्वात मोठा निर्धार आहे या वर्षामध्ये.
दादा, खूप खूप धन्यवाद. ह्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.